Chikhli मतदारसंघात सुरू असलेल्या संविधान जागर यात्रेला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून राहुल बोंद्रे यांचा जनसंपर्क मोठ्या प्रमाणात वाढला आहे. Chikhli मतदारसंघात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार राहुल बोंद्रे हे संविधान जागर यात्रा काढून मतदारसंघात जातीय सलोखा अबाधित ठेवण्याचा प्रयत्न करत आहे.
ते चांगलं वाटतं आम्हाला, पण आम्हाला पैसे कुठून भरणार पैसे? शिक्षणवाले पैसा म्हणलं तर कुठून भरणार?
त्यांच्या या प्रयत्नास खूप यश मिळत असून नागरिकांना राहुल बोंद्रे यांच्या रूपात जातीय एकता व अच्छे दिन दिसत असल्याची ग्वाही स्वतः नागरिक देत आहे.
आमच्याजवळ शेती आम्ही हातमजूर आज आमच्या गावामध्ये 200 रुपयाच्या देत नाही लोक. 200 रुपये रोज कधी झाला तर बंद करून टाकत्या, मजूर लावत नाही. आम्ही कुठून शिक्षण लावा पोरायला इथलं?
आणि मुलाला इथलं शिक्षण कुठून देणार आहे आम्ही?
हा, दोन दोन चार चार लेकर आमच्या घरामध्ये, त्यांच्या अंगाला नाही कपडे सुधेरा, हे शाळेतलेच कपडे आमच्या पोरायले, त्यातलेच कपडे आमचे पोरं घालते.
आता जर प्रायव्हेट जर शाळा झाल्या तर आज गरीब लोक आम्ही खाण्यासाठी हे आहे.
आमच्याजवळ काही शेतीबाडी नाही, काही नाही. आम्ही हातावरले मजूर आहे. आमचे पोट भरा का लेकराचे भरा का ते शिक्षणाला पैसे पुरवा आम्ही.
नमस्ते. लोकशाहीच्या रक्षणासाठी, शेतकऱ्यांच्या बेरोजगाराच्या हक्कासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने संविधान जागर यात्रेचे आयोजन केलेले आहे. आज आपण आलो आहोत देवपूर या गावात.
संविधान जागर यात्रा आता संपूर्ण चिखली मतदारसंघात फिरत असताना बुलढाणा तालुक्यातील या मासरूळ जिल्हा परिषद सर्कलमध्ये आज आम्ही आलेलो आहोत. आज महर्षी वाल्मिकी ऋषींना इथं वंदन करत आम्ही वरुड या गावामध्ये आता येऊन पोहोचलोय आणि निश्चितपणे संविधानाचा जागर आता प्रत्येक गावागावात होतोय. या भारतीय संविधान, भारतीय घटना, भारतीय लोकशाहीचा जागर प्रत्येक गावागावात होत असताना या लहान मुलांच्या हातामध्ये आता ही लोकशाहीची मशाल आम्ही आता त्यांना दिलेली आहे आणि त्यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे ती घेतलेली आहे. ही पुढची पिढी आहे या देशाची आणि या पुढच्या पिढीला लोकशाही काय आहे आणि स्वातंत्र्य काय आहे, त्याचं महत्त्व काय आहे ते समजलं पाहिजे. कारण उद्या या पिढीचं भविष्य आहे आणि या पिढीला गुलामगिरीमध्ये आम्हाला जाऊ द्यायचं नाहीये आणि म्हणूनच आम्ही गावागावात फिरतोय. तर मी या मुलांना एवढंच सांगेल की आता लोकशाहीची मशाल तुम्ही हातामध्ये घेतलेली आहे. ही लोकशाहीची जी मशाल आहे, ही मशाल आता इथून घेऊन आम्ही पुढच्या गावात जरी गेलो तरी लोकशाहीची मशाल आपल्या मनामनामध्ये पेटती ठेवा, धगधगती ठेवा, कारण लोकशाही आपल्यासाठी सर्वस्व आहे. आपल्या जननी जन्मभूमी ही स्वर्गापेक्षा श्रेष्ठ असते असं म्हणतात. तर आमची ही जी मातृभूमी आहे, त्या मातृभूमीची लोकशाही ही सगळ्यात महत्त्वाची आहे. त्या लोकशाही आमच्या या देशाचा आत्मा आहे आणि त्या लोकशाहीची मशाल पेटती ठेवा, हेच आम्ही गावागावामध्ये सांगतोय. या मुलांना देखील आम्ही तेच सांगण्यासाठी इथं आलेलो आहोत. आमचे तरुण पत्रकार जे आहेत हे पण असलम पठाण हिरीवाले, तर हेही यांचं देखील मनापासून, असलमभाई असतील, बेडवे असतील, के के असतील, सगळ्यांचं मनापासून खूप खूप आभार. तुम्ही सर्व लोकांच्या समस्या, लोकांचे प्रश्न जे आहेत ते मांडण्यासाठी सातत्याने तुम्ही भूमिका घेता. लोकशाही टिकवण्यामध्ये देखील तुमची महत्त्वाची भूमिका आहे. तुमचा मनापासून आभार.
आत्ताच आदरणीय जिल्हाध्यक्षांनी सांगितलंय की आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये ही संविधान जागर यात्रा आलेली आहे आणि ह्या संविधान जागर यात्रेच्या माध्यमातून आज आम्ही या वरुड गावामध्ये पोहोचलेलो आहोत. प्रचंड उत्साह या यात्रेमध्ये आम्हाला बघायला मिळतो. महिलांचा सुद्धा तेवढाच उत्साह आहे आणि तरुण छोटी छोटी जे मुलं आहे, मुली आहे ते सुद्धा उत्सुकतेपोटी येतात आहे. आणि नेमकं हे काय आहे तर ज्यावेळेस त्यांना ह्या संविधान जागर यात्रेचा अर्थ कळतो की ही संविधान जागर यात्रा म्हणजे आपल्या देशामध्ये जी लोकशाही टिकून ठेवण्यासाठी निघालेली आहे आणि संविधान जे आपल्या देशामध्ये म्हणजे संपवण्याचा प्रयत्न चालू आहे तर तो संपवण्याचा प्रयत्न आपल्याला थांबवायचा आहे, अशा पद्धतीने ही छोटे मुलं सुद्धा आमच्यासोबत सहभागी होतात. आणि निश्चितच संविधान जागर यात्रेचा फायदा हा संपूर्ण देशाला, आपल्या जिल्ह्यातील तरुण छोटी छोटी मुलं यांना होईल असे या ठिकाणी सांगते. आणि उत्साह हा प्रचंड आहे. आम्ही गावागावात बघतो आहे, प्रत्येक गावामध्ये ज्यावेळेस संविधान जागर यात्रेचा हा रथ पालखी ही निघते त्यावेळेस गावागावामध्ये रांगोळ्या माता भगिनी औक्षण करतात आणि त्या रथामध्ये जे संविधान आहेत, जे आपले शाहू फुले आंबेडकरांचे ज्या प्रतिमा आहेत त्यांचं पूजन केल्या जाते आणि खूप उत्साह या संविधान जागर यात्रेमध्ये आम्हाला बघायला मिळाला.
संविधान जिंदाबाद जिंदाबाद.
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.